नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्यात मिळवण्याची हिंमत असते त्यांच्यातच देण्याचीही हिंमत तयार होते. ज्यांचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही तो माणूस दानही करू शकत नाही. अपेक्षा करताना आणि अधिकार सांगताना कर्तव्यसुद्धा लक्षात ठेवावीच लागतात. ज्या गोष्टीचं तुम्ही चिंतन करता त्याच गोष्टी तुमचं जीवन घडवतात. तेव्हा मनात कायम सकारात्मकता ठेवा. चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असतं. कारण चतुरपणा चार दिवस चमक दाखवतो, पण प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहतो. वेळ पडल्यावर आपण ज्या व्यक्तीसाठी धावत जातो ती व्यक्ती आपल्यासाठी किमान चालत तरी येते का, हे अनुभवणं मात्र खूप गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक पाऊल मागेही राहू शकता. त्यांनी फसवलं असं म्हणण्यापेक्षा त्यांनी शिकवलं असं म्हणून पुढे चालत राहा, तरच प्रगती होईल. माणूस हा जीवनातील वाईट वेळ विसरू शकतो, पण त्याच्या वाईट वेळेत आपल्या लोकांची वाईट वागणूक कधीच विसरू शकत नाही. म्हणून चांगल्या स्थितीत कोणीही साथ देतं, इतरांच्या वाईट वेळेत साथ द्या, तो आयुष्यभर तुमची साथ सोडणार नाही. तेव्हा श्रीमंताची कास धरण्यापेक्षा एका गरिबाची साथ द्या. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावं लागतं. आवडणी आत्मविश्वास असेल तर कुठलीच गोष्ट अवघड वाटत नाही. हव्या त्या व्यक्तीला आपल्यावर एवढा तरी विश्वास असायलाच हवा की याच्या आयुष्यात आपल्याशिवाय दुसरं कोणीच असू शकणार नाही. समाज हा फक्त डोक्यावर अक्षदा पडताना आणि शेवटी खड्ड्यात घालवतानाच सोबतीला उभा राहतो. बाकी वेळेला आपल्या आयुष्यात काय घडामोडी सुरू आहेत याच्याशी समाजाला काहीही देणं नसतं. तेव्हा समाजाचं बोलणं किंवा वागणं जास्त मनावर घेऊ नका. अकारण काळजी करणं म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखं आहे. प्रत्येकाचा एक काळ असतो, जो तो आपल्या काळात शिखरावरचा असतो, परंतु शिखरावरचा काळ संपला की तो सुद्धा संपतो. म्हणूनच प्रत्येकानं सतत नम्र राहावं. काळ हा प्रत्येक वेळी सारखा नसतो. अपघातापेक्षा विश्वासघात हा खूप वेदनादायी असतो, कारण अपघात अचानक होतो तर विश्वासघात हा ठरवून केला जातो. तुमच्याबद्दल माघारी चांगलं बोलणं ही तुमच्या कार्याची पोचपावती आहे. तोंडावर तर कुणीही गोड बोलतं. जीवनातील काही पराभव हे विजयापेक्षाही श्रेष्ठ असतात.
जगातील सर्वात कठीण काम दुसऱ्याचं मत परिवर्तन करणं आणि सर्वात सोपं काम म्हणजे स्वतःचं मत परिवर्तन करणं. तेव्हा स्वतःला बदला म्हणजे जग बदलेल. आयुष्यात नेहमी दोन व्यक्तीपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार, पण गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबानुसार तुमची आठवण काढणार. सकाळ नेहमी होते आणि रात्रही नेहमी होते, पण जीवनाचं एकमात्र सत्य आहे, तुम्हाला हे जीवन परत मिळणार नाही. सत्याच्या वाटेवर चालत असताना एकटं पडलात तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये अजिबात मिसळू नका. नातं आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. नातं ठेवा अगर ठेवू नका, विश्वास मात्र जरूर ठेवा, कारण जिथं विश्वास असतो तिथं नातं आपोआप बनत जातं. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी गुणकारी औषध कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. नाती जेवढी खोलवर जुळतात ना तेवढीच ती खोलवर जखमा पण देतात. काही नाती अशी असतात की ती दोन जन्म सोबत राहून सुद्धा कुठंतरी अपूर्ण असतात आणि काही नाती दोन क्षणाच्या भेटीत दोन जन्म पुरावं अशी असतात. ज्या गोष्टी मनातून काढून टाकायच्या असतात नेमक्या त्याच गोष्टी लोकांना जाणून घ्यायच्या असतात. मग विचारले जातात प्रश्न मनाला येतील ते. उत्तर देणं न देणं आपल्या हातात असतं. ती दिली काय किंवा नाही दिली तरी प्रश्न विचारणारी व्यक्ती निघून गेल्यावर पुन्हा विचारांचं वादळ मनात घोंगावू लागतंच ना. तेव्हा विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देणं हे तुमच्या हातात आहे. माणूस हा जीवनातील वाईट वेळ विसरू शकतो, पण त्याच्या वाईट वेळेत आपल्या लोकांची वाईट वागणूक कधीच विसरू शकत नाही. म्हणून चांगल्या स्थितीत कोणीही साथ देण्यापेक्षा इतरांच्या वाईट वेळेत साथ द्या. तो आयुष्यभर तुमची साथ सोडणार नाही हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. कारण जीवन जगताना वाईट आणि चांगले अनुभव आणि माणसं ही भेटणारच असतात. जीवन एक सुखकर प्रवास आहे. त्यात कधी दुःखाचं घाट तर कधी सुखांची वाट थोड्या थोड्या अंतराने येत राहते. फक्त या रस्त्यात आपला संयम सुटू द्यायचा नसतो. लोक काय नावं ठेवणारच. आपण आपलं ध्येय उत्तम प्रकारे साध्य करायचं असतं. जेव्हा तुम्ही ध्येय गाठाल तेव्हा हीच लोकं तुमच्या जवळ येतात. देणारा हा कायमचा सर्वश्रेष्ठ असतो, मग तो आधाराचा शब्द असो किंवा मदतीचा हात. स्वतःच्या हातून एखाद्या गरजवंताचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तेच आपल्या जीवनातील सर्वात मोठं सन्मान आणि सत्कार असतो.
स्वार्थ माणसाला पैसा देतो, आनंद देतो आणि काही काळ सुखही देतो, पण इतर लोकांपासून दूर राहण्यासाठी तो प्रेरितही करत राहतो. जीवनातील सर्वात मोठं अंतर म्हणजे एका मनापासून दुसऱ्या मनापर्यंत पोहोचणं आहे आणि यालाच सर्वात जास्त वेळ लागतो. लोकांमध्ये चांगुलपणा आणि वाईटपणा दोन्ही असतात. आपण काय शोधायचं हे महत्त्वाचं आहे. कल्पनेच्या जगात सत्याची ठेच लागली की माणूस वास्तवतेच्या जगात येऊन पडतो. दुसऱ्याच्या अनुभवानं मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच बसल्यानंतर आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरक असतो. त्यासाठी दुसऱ्याच्या अनुभवातूनही शिका. संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढंच यशही मोठं असतं. कुणाला दुखावून मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास हा नेहमीच सुख देत असतो. नेतृत्व, प्रसिद्धी, श्रीमंती, सौंदर्य हे आयुष्यातील तात्पुरते टप्पे आहेत. वर्तणुकीतून घडलेल्या व्यक्तिमत्वाची श्रीमंती ही ग्रॅनाईटवर कोरलेल्या शिल्पाप्रमाणे अबाधित आणि अजरामर राहते. मन तर देवानं प्रत्येकाला दिलं आहे, पण दुसऱ्याचं मन जिंकता येणारं आणि दुसऱ्याच्या मनातील भावना समजून घेणारं मन काही ठराविक लोकांनाच दिलं आहे. अपेक्षा अपेक्षित असते. अपेक्षानुसार अपेक्षा केली तर अनपेक्षितपणे अपेक्षापेक्षा जास्त पदरात पडतं, परंतु अपेक्षापेक्षा जास्त अपेक्षा केली तर अपेक्षाभंग हा अपेक्षितच असतो. शरीराने कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते. सुंदर असतात ते त्या व्यक्तीचं कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्याचे व्यवहार, त्याचे संस्कार आणि त्याचे चारित्र्य. ज्याने आपल्या आयुष्यात हे सर्व मिळवले आहे ती व्यक्ती या जगातील सर्वात सुंदर आणि सुखी व्यक्ती आहे. तेव्हा परिपूर्ण बनण्याचा नक्की प्रयत्न करा. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणं महत्त्वाचं आहे, मग तो पैसा असो की माणसे. अशा सकारात्मक विचारांसह आपण दररोजच भेटत असतो. तेव्हा हा छोटासा सुंदर विचारांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.